नमस्कार, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. लोकमान्य टिळक यांच्याविषयीची थोडक्यात माहिती मी तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव साक्षी आहे. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व लोक, ते निर्भीड वक्ते, तरफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करून सरकारला हादरून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक होय. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई होते. ते लहान लहानपणापासूनच कडक शिस्तीचे व निर्भीड बाण्याचे होते. ते शाळेत असतानाची एक घटना आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ती म्हणजे वर्गात मुलांनी शेंगा खाल्ल्या व सर्वत्र शेंगाचे टरफल पडलेले होते. गुरुजी वर्गात आले आणि वर्गातील घाल पाहून घाण पाहून रागावले. कोणी शेंगा खाल्ल्या विचारले तर नाव कोणीच सांगितले नाही. नंतर गुरुजींनी सर्वच मुलांना टरफल उचलण्यास सांगितले. तेव्हा लोकमान्य टिळक उभे राहिले व म्हणाले की, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफल उचलणार नाही. अठराशे एकाहत्तर साली त्यांचा विवाह झाला. अठराशे सत्याहत्तर साली त्यांनी A S T E R ही पदवी प्राप्त केली. नंतर एका खाजगी शाळेत गणित शिक्षक म्हणून ज्ञानदानाचे कार्य केले. पुढे पत्रकार म्हणून त्यांनी काम सुरू केले. तेव्हा त्यांनी सामाजिक, राजकीय या चळवळीत सहभाग घेतला. त्यांनी लोकजागृतीसाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. तेथे वृत्तपत्रातून सरकारला विचारायचे, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? हा त्यांचा अग्रलेख खूपच गाजला होता. शिक्षण खूप महत्त्वाचे आहे म्हणून त्यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना केली. देशातील जनतेमध्ये एकाग्रतेची भावना निर्माण व्हावी यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती या उत्सवाला त्यांनी सुरुवात केली. अठराशे सत्त्याण्णव साली राजद्रोहाचा आरोप लावून टिळकांना दीड वर्षाची शिक्षा सुनावली. एकोणावीसशे आठ साली त्या एकोणावीसशे आठ साली त्यांना पुन्हा शिक्षा झाली सहा वर्षाची. ब्रह्मदेशात मंडलाच्या तुरुंगात जेव्हा शिक्षा भोगण्यासाठी पाठवले तेव्हा जेलमध्ये त्यांनी महान असा गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. तो सर्वदूर प्रसिद्ध आहे. एकोणावीसशे सोळा साली त्यांनी डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या सहकार्याने होमरूल लीग या संघटनेची स्थापना केली. पुढे हिंदी भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा मिळावा म्हणून पुढाकार घेतला. म्हणून त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. देशभरात गाजलेले हे नाव म्हणजे लाल, बाल, पाल अशा तिघांची एक म्हणजेच बाल. तिघांपैकी एक म्हणजेच बाल म्हणजेच बाळ गंगाधर टिळक होय. अशा या महान देशभक्ताचे निधन एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी झाले आणि सर्व भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आपल्या सर्वांना सोडून गेला. म्हणून मला एवढेच म्हणावेसे वाटते की सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान आमची सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान आमची सदैव झुकते. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल.